नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या combine ग्रुप बी व सी साठी एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक मी नोट्सच्या माध्यमातून व PYQच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी हा टॉपिक तुम्ही व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे येणाऱ्या combine मध्ये तुमचा एक मार्क नक्की फिक्स होणार. कारण ह्या नोट्स मी 2-3 पुस्तकातून काढलेले आहे आणि PYQच्या माध्यमातून काढलेले आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपला एक मार्क नक्की फिक्स करा. तर आजचा टॉपिक काय आहे? पंडिता रमाबाई MPSC PYQ notes. तर यांचा जन्म कधी झाला? 23 एप्रिल 1858 गंगामूळ कर्नाटक येथे झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू झाला 1922ला. तर यांच्या संबंधी महत्त्वाचे पॉईंट सांगतो मी तुम्हाला. शारदा सदन, शारदा सदनची स्थापना कुठे झाली होती? तर मुंबईमध्ये 1889, 9 मार्च 1889ला शारदा सदनची स्थापना झाली होती. आणि पहिली विद्यार्थी कोण होती? तर शारदा गंधे. याच्यावर प्रश्न आलेला आहे, तर हा पॉईंट व्यवस्थित लक्षात ठेवा. जसं विधवा जर विचारली समजा पहिली विद्यार्थिनी विधवा किंवा असं काहीतरी प्रश्न आलेला होता, तर आनंदीबाई कर्वे हा मी प्रश्न समोर घेतोच, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर शारदा सदनचं स्थलांतर कुठं झालं ते? तर पुणेमध्ये एक ठिकाण होतं केडगाव, इथे झालं होतं 1890मध्ये. तर शारदा सदनच्या सल्लागार मंडळावर प्रश्न आलेला आहे. जसं की विचारलं होतं 2023ला, शारदा सदनच्या सल्लागार मंडळात कोणते व्यक्ती होते खालीलप्रमाणे. तर इथं काही व्यक्ती दिलेले आहे मी बघा, के.टी. तेलंग, महादेव गोविंद रानडे, भांडारकर, गोपाळहरी देशमुख, आत्माराम तर्खडकर, वामन आबाजी मोडक, न्यायाधीश चंदावरकर. तर हे जे व्यक्ती आहे सल्लागार मंडळातील व्यक्ती, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच्यावर 2023लाच आताच लेटेस्ट प्रश्न आलेला आहे. तर हे व्यक्ती व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण हे व्यक्ती विसरतो आपण, कारण याच्यातनी पुणेचे आहे काही, काही मुंबईचे आहेत, पण मी इथे महत्त्वाचेच घेतलेले आहे. तसेच यांनी काही सदनाची स्थापना केली होती. तर बघा, पहिलं सदन होतं मुक्ती सदन, 1896ला पुणे केडगाव येथे स्थापन केलं होतं. त्याच्यानंतर कृपा सदन 1899 पुणे केडगाव. त्याच्यानंतर प्रीती सदन, सदानंद सदन, बातमी सदन 1890 पुणे. पदवी कोणती होती यांना? यांना एक पदवी दिली होती, तर केसरे हिंद 1919ला, 19 मार्च 1919ला दिली होती. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, आर्य महिला समाज याची स्थापना कधी झाली होती? तर 1882 पुणे येथे. याच्यात महिला कोण होत्या याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, तर महिला बघून घ्या व्यवस्थित. काशीबाई कानेटकर, रमाबाई रानडे, रखमाबाई राऊत, पंडिता रमाबाई. तर ह्या महिला व्यवस्थित लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे आणि येणाऱ्या combine मध्ये सुद्धा याच्यावर प्रश्न पडू शकतो असं मला वाटते. तर त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, पंडिता रमाबाई यांनी कोणत्या कोणत्या ग्रंथसंपदा लिहिलेल्या आहे? तर बायबलचे मराठीत भाषांतर केले, स्त्री धर्मनीती, नवा करार, माझी साक्ष, शब्दबीज, मूळ ज्ञानातील वेचे, हिब्रू भाषेचे व्याकरण, the testimony, female experience in India हे 1900ला लिहिला होता. त्याच्यानंतर the high caste Hindu woman याच्यावर प्रश्न आलेला आहे. तर याच्यातले महत्त्वाचे जर करायचे असले तर सर्वात महत्त्वाचं असतील धर्मनीती, नवा करार, माझी साक्ष, तसेच मूळ ज्ञानातील वेचे, the high caste Hindu woman या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. आणि एवढ्या पॉईंटवर एका पेजवर खूप सारे प्रश्न आलेले आहेत. तर मी तुम्हाला काही प्रश्न घेतो, ते तुम्ही व्यवस्थित बघा आणि बघा कोणते कोणते प्रश्न आलेले आहेत. तर सगळ्यात पहिला प्रश्न बघा, 2023ला आलेला आहे. पंडिता रमाबाईंनी रमाबाई असोसिएशनच्या अनुमतीने आपल्या सल्ला देण्यासाठी एक सल्लागार मंडळ नेमले. त्यात खालीलपैकी कोणाचा समावेश होता म्हणते. सल्लागार मंडळ बघा, आपण बघितलं इथं एवढे व्यक्ती होते, तर इथं ऑप्शनमध्ये कोणते कोणते दिले होते. पहिला ऑप्शन होता न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे होता, बरोबर आहे. डॉक्टर RG Bhandarkar हे पण होता, न्यायमूर्ती KT Telang हे पण होते. आणि चौथा ऑप्शन आहे बापू हरी शिंदे हे नव्हते. तर इथं 4 नंबरचं उत्तर आले पाहिजे अ ब क बरोबर. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, जोड्या लावात आला होता. मी जोड्या लावाचा प्रश्न घेण्याचं कारण एकच आहे, कारण याच्यामध्ये रमाबाई रानडे यांचा उल्लेख आहे. तर इथं पंडित रमाबाई देऊन होतं, रमाबाई रानडे देऊन होतं, ताराबाई शिंदे देऊन होते, जानका शिंदे देऊन होतं. तर आपल्याला पंडिता रमाबाईबद्दल महत्त्वाचं होतं. तर पंडिता रमाबाई याच्यापैकी काय काय स्थापन केलं? स्त्री पुरुष तुलना नाही, निरस्त्री सेवा सदनाची स्थापना नाही, शारदा सदनची स्थापना. आपण बघितलं शारदा सदनची स्थापना 9 मार्च 1889ला. तर हे प्रश्न इथून सुटत होता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, combine ग्रुप बी 2021ला आला. पंडिता रमाबाईंना ब्रिटिश सरकारने कोणता किताब दिला होता म्हणते. तर कोणता किताब दिला आपण इथे दिलेलाच आहे, केसरी हिंद 19 मार्च 1919ला. त्यानंतरचा प्रश्न बघा, या शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या म्हणते. विद्यार्थिनी विचारल्या, विद्यार्थिनी तसं इथं आपल्याला शारदा गंधे दिसते, परंतु इथं ऑप्शनमध्ये शारदा गंधे कुठंच नव्हत्या, तर पहिल्या विधवा आनंदीबाई कर्वे ह्या होत्या, म्हणून हा प्रश्न सुटायला पाहिजे होता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता यांनी स्थापन केली म्हणते. आर्य महिला समाज कोणी स्थापन केला? तर पंडिता रमाबाई. तर हा सुद्धा प्रश्न सुटला असता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, पंडिता रमाबाईंशी निगडीत चुकीचे विधान ओळखा म्हणते. चुकीचं विचारलं आपल्याला. तर शारदा सदन आणि मुक्ती सदनची स्थापना केली, बरोबर आहे, कारण शारदा सदन सुद्धा घेतलेला आहे आपण आणि मुक्ती सदन सुद्धा घेतलेला आहे. तर हे पहिला विधान बरोबर होता. स्त्री कोश या पुस्तकातून स्त्रियांचे वर्णन केले, हे कुठंच नाही वाचलं, त्या कारणाने हे चुकीचं असायला पाहिजे. दोन ऑप्शन वाचू त्याच्यानंतरचे. निरस्त्रित विधवा स्त्रियासाठी कृपा सदन, कृपा सदन प्रीती सदन दोन्ही स्थापन केलेले आहे. त्यांच्या कार्याबद्दल केसरी हिंद पदवी दिली म्हणते, हे पण बरोबर आहे, म्हणून 2 नंबरचा ऑप्शन चुकीचा आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, जोड्या लावत आला होता. हे सुद्धा प्रश्न घेण्याचं कारण तेच होतं की याच्यामध्ये पंडिता रमाबाई यांचं ऑप्शन होतं. ताराबाई शिंदे आहे, तानुबाई बिर्जे आहे, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे आहे. तर पंडिता रमाबाई बाईबद्दल आपल्याला ऑप्शनमध्ये काय सांगता येते? तर शारदा सदन, म्हणून हे पॉईंट मी घेतला होता. तर असे काही प्रश्न होते, महत्त्वाचे होते, आणि या पॉईंटवर जर या combine ला प्रश्न आला 2025च्या तर नक्कीच या नोट्समधून येणार असं मला वाटत आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही जर आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.